तळेगाव दाभाडे येथील ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज उत्सवानिमित्त तळेगाव दाभाडे येथे कुस्त्यांचा आखाडा, बैलगाडा शर्यत तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. मोठ्या उत्साहात साजऱ्या होणाऱ्या उत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. बैलगाडा घाटाची तयारी जवळपास पूर्ण झाली असून कुस्त्यांचा आखाडाही तयार होत आहे. या उत्सवानिमित्त महाराष्ट्रातून कुस्ती क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेले मल्ल या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा खेळ अर्थात बैलगाडा शर्यतीचे आयोजनही केले आहे. त्यासोबतच रविवारी पहाटे पाच वाजता श्रींचा अभिषेक व पूजा, सायंकाळी पाच वाजता श्रीनाथांच्या पालखीचे ग्रामप्रदक्षिणा, भारूड, लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचं डोळसनाथ उत्सव समितीचे अध्यक्ष आविष्कार भेगडे, शुभम लांडे, अशोक अंकल भेगडे, बाळतात्या भेगडे, बाळासाहेब सातकर, समीर सरोदे, अजय भेगडे, शंकर भेगडे, मिथुन काकडे, रोहित करपे, स्वप्नील गलांडे, श्रीकांत बोडके, प्रणव भेगडे यांनी दिली आहे.
नमस्कार. ला गुढीपाडव्याच्या निमित्ताने सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्या उत्सवानिमित्त तळेगावमध्ये विविध सांस्कृतिक कार्यक्रम घडत असतात आणि चांगल्या पद्धतीने उत्सव समिती हेही पार पाडत असतात. या उत्सवानिमित्त एक तारखे रोजी जो कुस्त्यांचा आखाडा ठेवलेला आहे तो भव्य रूपामध्ये महाराष्ट्रातील विविध नामांकित पैलवान यासाठी उपस्थित असतात. तालुक्यातली नामवंत पैलवानांना इथं प्राधान्य दिलेले जा जाते. या कुस्तीनिमित्त विशेष ब बक्षिसं म्हणून भरपूर काही बक्षिसं ठेवलेले आहेत. त्याच्यामध्ये म्हणा प्रथम क्रमांकाचं एक लाख एकावन्न हजार रुपयाचं पारितोषिक या अ, नि आणि चांदीची गदा या निमित्त इथं ठेवण्यात आलेले व द्वितीय क्रमांक एक लाख दहा हजार रुपये या क्रमांकासाठी ठेवण्यात आलेला आहे. तरी ढाल व इतर अ, कुस्तींसाठी विविध प्रकारची सन्मान चिन्ह वगैरे देऊन सर्वांना सन्मानित करण्याचं काम डोळसनाथ महाराज उत्सव समिती या निमित्ताने करत असते व या निमित्त सर्व नागरिकांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी या कार्यक्रमासाठी अ, स सहभागी होऊन उपस्थिती दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढावी.
प्रथमतः नवीन वर्षाच्या शुभेच्छा पूर्ण तालुक्याला. आमच्या तळेगावाचं अ, कुस्तीच्या स्पर्धा अ, एक तारखेला होणार आहेत आणि त्यामध्ये नामांकित पैलवान दादा शेळके आणि अ, पाटील अशी समाधान पाटील अशी एक नंबरची कुस्ती होणार आहे आणि कुस्ती प्रेक्षणीय राहणार आहे. तरी मावळ तालुक्याला आव्हान आहे की सर्वांनी आमच्या यात्रेसाठी उपस्थित राहावे ही विनंती.
श्री ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांचा उत्सवानिमित्त तळेगाव येथे अनेक सांस्कृतिक कार्यक्रम व बैलगाडा शर्यत तसं आखाड्याचा कार्यक्रम यानिमित्त पार पाडतात. तरी सर्व प्रेक्षकांना व सर्व गावकऱ्यांना आणि देणगीदारांना विनंती आहे की सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभावी शोभा वाढवावी.
सर्वांना सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. येत्या तीस तारखेपासून आपल्या तळेगावच्या ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांचा उत्सव अतिशय मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. तरी सर्वप्रथम आपला तीस तारखेला महाराजांचा अभिषेक होतो, त्यानंतर आपण घाटामध्ये प्रस्तावना करतो सगळी. बैलगाडा घाट तीस तारखेला आपला पहिला दिवस आहे. श्रींची छबिना पालखी ही तीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता ग्रामप्रदक्षिणेसाठी निघते. त्याच्यामध्ये पारंपरिक वाद्याचा समावेश असतो, हत्ती, उंट, घोडे याचा समावेश असतो. पारंपरिकरित्या चालत आलेल्या पालखीला सगळ्या ग्रामस्थांचा सहभाग असतो. तसेच बाहेरील जे ग्रामस्थ येतात उत्सवासाठी ते देखील पालखीच्या दर्शनासाठी येतात. संध्याकाळी एक लोकनाट्य तमाशाचा कार्यक्रम आहे, जो जवळपास आपला पन्नास ते साठ वर्ष झाले परंपरा आपली चालत आलेली आहे. त्याच्यानंतर देवाचा भारुडाचा कार्यक्रम होतो आपला. तर तसेच दुसऱ्या दिवशी परत बैलगाडा घाटीचा कार्यक्रम असतो व त्यानंतर आपला कुस्तीचा आखाडा हा पारंपरिकरित्या पार पडतो. त्यानंतर एक दोन मनोरंजनाचे कार्यक्रम आपण मंदिराच्या शेवटी प्रांगणात घेतो. त्यानंतर उत्सवाला सांगता होते. तरी सर्वांना विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन उत्सवाची शोभा वाढवावी.
Reshma Phadtare, Maharashtra live one, Talegaon Dabhade.